भडगाव तालुक्यातील कोटली येथील शहीद जवान प्रवीण पाटील हे गेल्या आठवड्यात सुट्टी संपवून पुन्हा CRPF 137 battalion Udhampur येथे गेले असता 18 फेब्रुवारी 2025 रोजी कर्तव्यावर असताना गोळी लागून ते शहीद झाले. यावेळी कोटली गावात त्यांचं पार्थिव आणण्यात आलं. जवानाचं पार्थिव पोहोचताच सजविलेल्या वाहनावरून गावातून डीजेच्या तालावर वाजत गाजत भारत मातेच्या घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिक, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शहीद जवानावर कोटली येथील कोटली फाट्यावर जळगाव नांदगाव हायवे जे 753 लगत असणाऱ्या शेतात सकाळी 11 वाजेच्या सुमारास शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शहीद जवानाला त्यांचा भाऊ सागर पाटील व मुलगा समर्थ पाटील वय 5 वर्ष यांच्या हस्ते अग्निडाग देण्यात आला. अंत्ययात्रेस नागरिक, महिला, तरुण मंडळी, माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, आजी माजी सैनिकांच्या संघटना यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत मातेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. जवानाचे पार्थिव आल्यानंतर आई, वडील, पत्नी, भाऊ, काका, काकू यांच्यासह नातेवाईक मंडळींनी आक्रोश करीत एकच टाहो फोडला. यावेळी पोलीस मुख्यालय जळगाव यांनी शहीद जवानास त्यांच्या राहत्या घरी सलामी दिली. तेथूनच सजविलेल्या वाहनावरून या शहीद जवानाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावात शहीद जवानाचे डिजिटल बॅनर झळकत होते. गावात व स्टँड परिसरात रस्त्यांवर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावेळी मिरवणुकीत 100 मीटरचा तिरंगा गावातील तरुणांनी हातात घेतला होता. डीजेवर देशभक्ती गीतांनी परिसर दुमदुमला होता. यात ए मेरे वतन के लोगो, तेरा जलवा जलवा, घर कब आओगे, भारत माता की जय या देशभक्तीपर गीतांनी परिसर दुमदुमला होता. त्यानंतर जळगाव नांदगाव हायवेवर असणाऱ्या कोटली फाट्यावर या शहीद जवानावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.